बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका। नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है, ये नजर रुक जाए। जियो हजारों साल साल के, जियो हजारों साल साल के दिल हो 50,000। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to the Vikas, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
या प्रांगणामध्ये अभिष्टचिंतन सोहळ्याची विशेष सत्कार मूर्ती अगदी खऱ्या अर्थानं तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद केक कापताना आपल्या मधुर मुखातून निघालेले ते गोड शब्द शुभेच्छा गणित आपल्याला या ठिकाणी पावलोपावली पाहायला मिळत आहेत. उदंड आयुष्य लाभो. आरती ओवाळणीचं या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे. स्वस्ति न इंद्र वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति न स्तार्क्ष्यो अरिष्टनेमी, स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. सर्वेत्र सुखिनो संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. सर्वीकडे जे सुख सामावलेलं आहे ना, ते सुख आमच्या या घरत परिवाराला मिळो आणि त्यांना प्रचंड बळ, सामर्थ्य आणि चांगली विचारधारा मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि विनंती करतोय की आपण केक कापायला सुरुवात करायची आहे. सोनेरी शुभेच्छा आतापर्यंत इथून पुढे तशाच मिळत राहो हीच इच्छा आणि आकांक्षा आई गावदेवी चरणी, बजरंगबली चरणी, गणपती बाप्पा चरणी आपण सर्वजण करणार आहोत. मी विनंती करतोय परिवाराला, फॅमिलीला की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. खरं तर आज आपल्या संपूर्ण जीवनात आतापर्यंत मिळालेलं माणुसकीचं नातं अगदी या त्रिवेणी बंगल्याच्या प्रांगणामध्ये आणि बाहेरही आपल्याला पाहायला मिळतंय. व्हॉट्सअपच्या माध्यमातून मी विनंती करतोय विकास घरत साहेब यांच्या परिवाराला की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. मी विनंती करतोय विकास घरत साहेब यांच्या फॅमिलीला की आपण अभिष्टचिंतन सोहळ्याची आतुरता अगदी आपल्या येण्यानेच इथे पूर्ण होणार आहे. तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000, उदंड आयुष्य लाभो. प्रत्येक क्षण हा सुखाचा असो. सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे, सोनेरी किरणांचा सोनेरी दिवस. विकास घरत साहेब आपल्या संपूर्ण परिवारासोबत अगदीच प्रत्येक जण आतुरलेला आहे साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी. आपण पाहू शकाल, थोर मोठी मंडळी, कार्यकर्ते, नगरसेवक, तमाम आमचे सर्व हितचिंतक या वाढदिवसाच्या अति प्रेमळ शुभेच्छा देण्यासाठी या अभिष्ट चिंतन सोहळ्याला उपस्थित आहेत. अगदीच अगदी शांततेने आपण सर्वांनी शुभेच्छा द्यायच्या आहेत. अगदीच आपले सर्वांचे लाडके नितीन दादा पाटील. सोसायटीचं या ठिकाणी शुभागमन विकास शेठ घरत साहेब यांना शुभेच्छा देण्यासाठी.